सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या गेल्या दोन दिवसांपासून खूप मोठा उलटफेर पाहायला मिळतोय. महायुतीमध्ये सगळं काही आळबंद नसल्याचा सध्या दोन वेळा नजारा मिळाला. याच वेळेस आता उद्धव ठाकरेंना भाजपने टाळी देण्याचा प्रयत्न केला, त्यावर ठाकरेंनीही आपलं भाष्य केलं. मात्र पडद्याच्या मागे वेगळाच गरम होता. बघूया सविस्तर काय आहेत आजच्या महत्त्वाच्या बातम्या. नाशिकमध्ये उद्या शिवसेनेचं निर्धार शिबिर, आदित्य ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन. उद्धव ठाकरे यांची नाशिकमध्ये पहिल्यांदाच भगवी तोफ धडाडणार, शिवसेनेमध्ये चैतन्याचं वातावरण. महायुती धुसफूस सुरूच, चैत्यभूमीवरती एकनाथ शिंदे आणि अजितदादांच्या भाषणाला लावली कात्री, कार्यक्रम पत्रिका रात्रीच बदलली. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लाखो नयनांची मानवंदना. एकशे चौतीसावी जयंती जल्लोषात उत्साहात साजरी, मुंबईत तुफान गर्दी. आमदार कल्याण शेट्टी यांची काँग्रेस नेत्यांशी हातमिळवणी, बाजार समिती निवडणूक मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याचा दावा. ही पक्ष निवडणूक नाही, सुरेश हसापुरे. काँग्रेस भाजपची राज्यात पहिल्यांदाच झाली युती. शिवसेनेचा नाशिकच्या पालकमंत्रीपदावरती दावा, तिढा कायम. रायगड न मिळाल्यास नाशिकवरती नजर. रायगडचे पालकमंत्रीपद तटकरेकडेच राहणार असल्याची माहिती आली अखेर समोर. फुले चित्रपटाचा वाद फडणवीस का मिटवत नाहीत, खासदार संजय राऊत यांचा सवाल. गुजरातमधून जगभर ड्रग्ज पोहोचते, असाही केला संजय राऊतांनी घणाघात. वाद सुरू असलेली ती शाखा अखेर शिंदे गटाच्या ताब्यात. उद्धव ठाकरेंची शिवसेना न्यायालयामध्ये पुन्हा शाखेसाठी दाद मागणार असल्याची महत्त्वाची अपडेट. मुंबई भाजप शहराध्यक्ष पदासाठी दरेकर, सातव यांची नावे चर्चेत. शिवप्रकाश यांच्या उपस्थितीमध्ये सर्व आमदार जिल्हाध्यक्षांची होणार मुंबईत बैठक. अंबादास दानवेंचे पद जाणार, खैरे म्हणाले. खैरे दानवे पुन्हा एकदा संभाजीनगरमध्ये वाद पेटला. ठाकरे गटात आरोपांची मशाल भडकल्याची चर्चा. मराठी माणसाने जातीच्या भिंती उद्ध्वस्त करत एकत्र यावे, राज ठाकरे यांचं सडेतोड मत. मुंबईसाठी दिला सडेतोड तर्क, मराठी माणसांनी एकत्र यावे. मंत्री गिरीश महाजनांकडून खडसेंविरोधात अब्रुनुकसानीचा दावा, महिला अधिकाऱ्यांशी संबंध असल्याचा आरोप करत बदनामी केल्याची नोटीस.
कराडच्या एन्काउंटरची होती ऑफर, बीड सायबरमधील निलंबित उपनिरीक्षकाच्या आरोपानं खळबळ. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतली गुप्त बैठक, कसा केला जातोय एन्काउंटर यावर मत. पंढरपूर वारींची परंपरा आता जगभरात पोहोचणार. पंढरपूर ते लंडन दिंडीचे प्रस्थान, बावीस देशातून अठरा हजार किलोमीटरचा करणार दिंडी प्रथमतःच एवढा बलाढ्य मोठा प्रवास. खैरेंसाठी शिवसेनेची दारे बंदच, खासदार संदीपान भुमरे मेलो तरी पक्ष सोडणार नाही. चंद्रकांत खैरे. भुमरे हे ढ खासदार, त्यांनी दारू दुकाने सांभाळली, खैरे चंद्रकांत खैरेंची टीका. जीएसटीमध्ये महाराष्ट्राची उत्तुंग भरारी, अव्वल स्थान कायम. उत्तर प्रदेश, कर्नाटक, गुजरातला मागे सारत देशात सर्वात मोठ्या लीडवरती आपला महाराष्ट्र. देश एकसंध ठेवण्याचं श्रेय बाबासाहेबांचेच आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. चैत्यभूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केले अभिवादन. दलित, मुस्लिम व महिलेला संघ सरसंघचालक कधी करणार? काँग्रेसचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना पहिला सवाल. आता यावरती प्रत्युत्तर मिळणार. डॉक्टर आंबेडकरांच्या पराभवात सावरकरांचा हात होता, खरगे यांची माहिती. आरक्षण मर्यादा हटवण्यासह काँग्रेसच्या केंद्राकडे पाच प्रमुख मागण्या. वर्षाअखेरीस सोने एक लाख तीस हजारावर जाण्याची शक्यता. अस्थिरतेचा फटका, ट्रेड वॉर चिघळल्यास सोने आणखी वधारण्याचा गोल्डमॅन सॅक्सचा अंदाज. अखेर माहिती. मान्सूनचे यंदा पाच दिवस आधीच केरळमध्ये आगमन. साधारणतः मान्सून सव्वीस सत्तावीस मे रोजीच केरळमध्ये आगमन करण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली असून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. काँग्रेस आता मुस्लिमांना पक्षाध्यक्ष का करत नाही? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हल्लाबोल. हिसार विमानतळाचं केलं पंतप्रधानांनी उद्घाटन. यावेळी त्यांनी केलंय महत्त्वाचं वक्तव्य. चोक्सीला बेल्जियममध्ये बेड्या. पंजाब नॅशनल बँकेला चौदा हजार कोटींचा चुना लावून पसार झालेला मेहुलचे प्रत्यार्पण शक्य असल्याची पोलिसांची माहिती. वक्फ कायद्यावरून बंगालमध्ये पुन्हा हिंसाचार, पोलिसांच्या गाड्या पेटवल्या, महामार्ग रोखून धरला. सर्वोच्च न्यायालय कायदेमंडळात हस्तक्षेप करणार नाही. महत्त्वाची अपडेट.
महायुतीत खळबळ, भांड्याला भांडं लागतंच. चंद्रकांत पाटील यांनी बिनधास्तपणे सांगितली महायुतीच्या आतली खबर, महायुतीत उडाली खळबळ. निष्ठावंत शिवसैनिक कधीही गद्दारी करणार नाहीत. कोकणामध्ये निष्ठावंत शिवसैनिकांची अखेर बैठक संपन्न. यावेळी ठाकरेंसोबत राहण्याचा केला शिवसैनिकांनी निर्धार. दिल्लीतही सव्वीस अकरा घडवण्याचा कट होता. विशेष न्यायाधीशांच्या आदेशातून माहिती आली उघडकीस. त्यामुळे राणाला आता भोगावं लागणार त्याची फळं. ॲट्रॉसिटी अंतर्गत राज्यभरात सत्याऐंशी हजार केसेस प्रलंबित. हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींना दिलं आहे पत्र. एकदा पाठलाग करणे छेडछाड नाही, हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. तरुणाची निर्दोष सुटका, नागपूरमध्ये न्यायालयाचा निकाल. तर महाराष्ट्रातील सध्या राजकारण वेगळ्याच विचारणावरती येऊन पोहोचलं असून महाराष्ट्रामध्ये आगामी काही दिवसामध्ये काय घडतंय याकडे चर्चा असतानाच मात्र भाजपच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंना ऑफर दिल्याने आणि महायुतीमधल्या असणाऱ्या अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना डावलल्याने पडद्याच्या मागे खूप मोठ्या हालचाली घडतायत का, यावर सध्या चर्चा सुरू झाली आहे. यामुळे सध्या भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे दोन्ही एकत्र येण्याच्या दिशेने चाललेत का, हा देखील मोठा अंदाज लावला जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? मुंबई महापालिका उद्धव ठाकरे टाकतील का? आपल्या प्रतिक्रिया द्या.